Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर काय की टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, फायनली सुरुवात झालेली आहे. डे वन आहे, म्हणजेच आपलं बस्ता जे मानपानाच्या साड्या, तर त्याच्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. सगळी फॅमिली पण आलेली आहे. अ, मावशी तर इथे आलेली आहे, दुसरी मावशी पण येते. नाही दाखवलं तुला, डोंट वरी, नंतर दाखवेन सगळ्यांना. मम्मी आहे आणि अनफॉर्च्युनेटली सोनल नाही आहे. नेमकं आज सगळ्या फॅमिलीने प्लॅनिंग केले आणि नेमकं आजच सोनल नाही आहे, कारण की तिच्याच कॉलेजमध्ये प्रोजेक्ट सबमिशन वगैरे ते एक्झिबिशन समथिंग आहे, त्यामुळे तिला खूप लेट होणार. ती डिरेक्टली मे बी जॉईन होईल, मे बी not, कारण की बस्ता आहे, बट साडी म्हणजे आपण नवरीच्या
बहिणीच्या बस्त्याला कशी नाही उभी?
बघ ना, पण आपण कसं आता मानपानाच्या साड्या घेतोय ना, सो it's okay, जाऊ दे. जेव्हा आपण स्वतः स्वतःसाठी सगळं घेऊ तेव्हा ती असेलच. तर चला, टाइम वेस्ट नाही करायचं, कंटिन्यू व्लॉग. फॅशन चालू आहे यांचा. मम्मी दोन नंबरची मावशी, ही तीन नंबरची मावशी आणि बाकीची फॅमिली अजून येते
घर भरलेलं असायचं.
आणि काहीतरी डिस्कस करतात.
व्हायचा मला माहिती आहे ना, खूप किचट व्हायचा.
ती ती यायची बाई बापरे बापरे.
बाई बोलतच बसायच्या. तरी ओरडायची.
काय बोलतात?
कधी बोलायची मी वरती जाऊन बसायची जाऊन
खरं. बहिणी भेटला का कुठेही चालू. लोक चुकले, हे लोकांना माहितीच नाही.
आपण दवाखाना कोणता दवाखाना?
असू दे, असू दे.
हा, तो रस्ता बोलला.
त्यांचं डिस्कशन संपत नाही. लोक आले मागून.
मग तू मानव कल्याणचा
मानव कल्याण फोनवरती नंतर मी घेतला ना तेव्हा मी बोलली मानव कल्याणचा रस्ता
तुम्हाला आम्ही सोडून आलो. चला.
हिला बघूनच कलर काढा, नाही तर उगाच दुसरे कशाला आपण हे करायचं.
तिच्या नवऱ्याने कुठलं घेतलंय ना त्याला मॅच बघ.
तेच तर, पहिले लेडीजने घ्यायचं
नाही, त्याला पाठवायचं आहे.
पहिले नवरीने घ्यायचं असतं, मग त्याच्या कलर नुसार नवरा घेईल.
म्हणून नवरी पहिला घेते, नवरी म्हणून पहिला घेते, नवरीच्या नंतर नवरदेव घेईल कलर चॉईस करून मॅचिंग.
हा पण छान.
आणि हा फिरता कलर आहे, ऑरेंज आणि ब्लू, गुलाबी फिरतो तो.
एक आपण आपण एक फिरता कलर आहे.
अशामध्ये कलर नको आता.
ह्याच्यात दोन कलर आहेत, म्हणजे बॉर्डर वेगळं आणि हे वेगळं असं आहे. आणि तो एकच मध्ये झाला, म्हणजे गोल्डन पण आहे, लाल पण आहे.
नाही, ते गोंडा कोणता?
हा आणि तो सेम आहे.
हा.
ती आता ठेवलं ना.
थोडस डिफरन्स.
हा म्हणताय कलर.
हा.
ही वेगळी आहे थोडी.
हम्म, हीच बोललेलीस तू आता.
ही वेगळी आहे.
नाही, पण हा नाही.
हा, मला वाटतं गोंड्यामध्ये असं.
हा, पण ही जास्त महाग आहे, पण मला वाटली नाही खास. नाही नाही.
नाही, नको.
नको, त्यापेक्षा
मध्ये असं वाटतं.
त्याच्यामध्ये ह्याचीच बरी वाटते.
हा, पण तीच छान दिसते.
ब्ल्यू कलर, हा मी पण तोच बोलतोय, तो पण उठून दिसतोय हा आणि तोच उठून दिसतोय.
पण छान color दिसतोय.
हा थोडा एकदम वेगळाच लुक
लुक देतो.
लुक देईल. ही अं, मोरपिशी लाल. हा.
तुला नको ना स्टूल?
नको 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 नको.
त्या सगळ्या लावून बघ.
ही छान आहे, ही
पेढा, मोदीची पण.
मोदीची साडी आली मोदी. आहे ना, दाखवा यांना, दाखवा.
लाडकी बहीण.
लाडकी बहिणीची पण साडी आली ना?
दिवाळीपर्यंत.
आले आले.
त्या चकली लाडू पण येईल दिवाळीपर्यंत.
ही मोदकाची वाटते. ही कधी घालणार?
ती मध्ये अशी लागते ना घालायला.
कधी? लग्नानंतर?
नंतर गोतांबीला
नंतर आपल्याकडं
कोथिंबीरला येते तेव्हा शालूच घालते.
कुठली?
हा, तू हात लावले तो.
ही वाली ना?
पिवला ना.
राणी कलरच आहे ना.
हा.
गुलाबी.
जांभळा आहे.
गुलाबी आहे, ती शालू.
जांभळा आहे, गुलाबी नाही आहे. छान आहे, वेगळा आहे.
वाटेल शालू तसाच आहे.
बैंगन टाईप आहे तो.
नको ग.
हा बा, हा कलर
वाटेल.
ते सेम वाटतो कलर.
पण शालू वाटेल तो.
हा कलर
तसा शालू सारखा.
हम्म, हा छान आहे.
हा छान वाटेल.
हा हा पण छान आहे हा.
ह्याला येल्लो आहे ना, हा परफेक्ट आहे.
हा एकदम बेस्ट आहे.
हा मस्त कलर.
वाव, त्याला बॉर्डर पण ग्रीन आहे.
आणि बॉर्डर पण छान आहे. एक नंबर.
छान आहे. उठून दिसते हा बॉर्डर त्याची.
हो हो.
हे छान आहे, हा छान आहे.
हीच घे, हीच घे, फायनल.
हे कितीला?
कस्तुरी पॅटर्न आहे, बावीसशे पन्नास.
कस्तुरी पॅटर्न.
शेवटी किती महागाईच्या घेतल्या तरी त्या कपाटच बघताय.
हो, बाकी आहे, कच्चे
कपाटच बघताय ती. एक दिवस नेसायच्या नंतर ते कपाटच बघत असत.
पॉलिश वगैरे सगळं करून.
आमच्या नाही.
पण तरी त्या मोमेंटला घ्यावंच लागतं ना.
कॅरी ऑन करता येईल ना तशी साडी घे.
हा, एकदम सॉफ्ट एकदम आहे.
सॉफ्ट आहे, छान आहे आणखी.
हा, ह्याची घडी राहील.
यायला पाहिजे तशी साडी घे.
नाही, ही राहील.
हेल्प कोण नाही करत का?
नरम आहे एकदम.
राहणार हिची बघ प्लेट अशीच्या अशीच.
का कोण हेल्प नाही करणार तुला?
करणार ना.
माहित नाही मला.
तिला
इकडे आता तिथे काय काय जण आहे.
प्रश्नच येत नाही आणि नसेल येत असेल तर कोणाला तरी घ्यावं लागेल.
येते की नाही तुला?
तिला तरी नेसायला, नीट करायला.
थोडीफार येते.
बघितलं, थोडीफार याचा अर्थ काय?
तू तर झिरो आहेस. आणि माझी छकुली बघ, एकदम सुपर
असू दे चल.
स्टार आहे ती.
सुपर स्टार.
साधी साडी पेनलीच नाही. ताई आहे, ताई आहे बोलत नाही. आता कसं करा?
आहेत ना, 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 आहेत ना, ना.
हो, नंदा आहे तेवढ्या.
नंदा कुठं हात त्या त्यांच्या घरी त्या एक त्या तेव्हा आपल्या दोन तीन दिवस घालेल नंतर.
तिसरी कशी टाकू?
मध्ये पण पाहिजे.
त्याच्यात अजून काय चाललं?
फायनल ना ती ब्लू गुलाबी झाली तशी ही मस्त ब्लू.
त्याला ब्लाऊज पीस असणार.
छान वाटेल ग, डार्क छान वाटेल.
ब्लाऊज येते.
तुला आवडली ना?
आपण ट्रायल तर करायचीच आहेत ना आता.
ते बघ कलर दाखवले.
नाही तर तुला आवडेल ती बघा, नाही तर आमच्या चॉईस वर नको हा पिऊ.
तो थोडासा युनिक कलर आहे, बाकी आहेत colour.
तुला अजून बघ डिफरंट पण आहे.
हा ना, चॉईसेस.
हा बघ कलर आहे.
तो पण बाय थोडा तसाच आला शालू सारखा.
हो.
हा ना.
शालू आहे ना तशी.
गुलाबी घेऊच नका, गुलाबी घेऊच नका.
हे बघ कलर, हे बघ.
हिरवा, पिवळा.
तो बघ, हा अबोली कलर दाखवला तुला.
तो अबोली आहे, हा अबोली आहे.
हे बघ.
नको असू दे, तो जरा वेगळा वाटतो.
हा.
तो छान वाटतो.
तो वेगळाच दिसते.
ऍक्च्युली
गुलाबी तो
बॉटल ग्रीन पाहिजे.
डिफरंट आहे हा.
हा, ग्रीन पण, बॉटल ग्रीन पण छान दिसते.
ही पण, हा पण कलर छान वाटतो.
नाही ना, हलकीच आहे.
बॉटल ग्रीन पण छान आहे हा कलर.
आता याच्यामध्ये तुम्हाला शेड वेगळा पाहिजे, हा शेड वेगळा पण आहे.
हा.
त्याला पिंक कॉम्बिनेशन आहे.
पण नको नको, हा, त्याला पिवळ्या लावलं असतं तरी उठून दिसलं असतं ते.
लेडीजचं बघा, साड्यांवाल्यांचं जे बॉर्डर ठरवतात ते ह्यांना बॉर्डर नाही आवडत. ह्यांचं म्हणणं असतं की ह्याच्यावर वेगळी बॉर्डर पाहिजे, ह्याच्यावर वेगळा कलर पाहिजे. तुम्हीच साड्या बनवा ना लेडीज लोकांनीच.
आम्हालाच बोलवा, बोलू सगळं.
वाव, मला पण पाहिजे मम्मी.
छान आहे ना, एकदमच भारी आहे ना, एकदमच भारी आहे.
मस्त आहे.
मस्तच आहे ना.
आता किती मस्त आल्यात ना. आणि तुमच्या
हा, आमच्या वेळेला बघितल्या कशा होत्या त्या.
चायना सिल्कच्या.
चाय
चायना सिल्कच्या.
नाही, ही डिझाईन वेगळी आहे, ती डिझाईन वेगळी आहे.
आणि आता आता वेअरिंग पण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. त्याला काय हे लावतात, ते लांब
लावतात.
दुपट्टा.
दुपट्टा, बापरे. आणि काय आ-
आणि तुला सांगू, आपल्या वेळेला तरी चायना सिल्क घातलं, मावशीच्या वेळेला तर कॉटनची सफेद साडी घातली. ब- आपल्या मावशीच्या लग्नात
वाव, हे बघ.
व्हाईट मध्ये
भारीच आहे बघ ना, नेटवाली.
हा बॉयलर कलर.
अशामध्ये नको पण.
पण चावेल ना?
माहितीये काय?
हो ग, पण नको.
चावेल.
कुठे चावणार आहे? हे सॉफ्ट आहे.
की नाही आहे पण.
सॉफ्ट आहे.
कधी धुवायला गेलं तर तुटून जाईल.
काय धुवायची नसते.
बाबांना सगळं माहिती आहे.
ती अशी फक्त काढायची असते.
नेटचा नकोय.
फक्त दाखवा, दाखवा ना, चालेल.
ही पण नेटच आहे ना, हा पण पातळच आहे ना.
आम्ही मजा घेतो.
तो रेग्युलर कपडा आहे.
कपडा वेगळा आहे हा, रेग्युलर आपण कधी वापरू शकतो.
ही बरी आहे ना तिची खालती.
दाखवेल ना त्याच्याकडे अजून.
हे पडणार नाही ना?
ही कितीला आहे?
तीन हजार. बघ, व्हाईट मध्ये पण किती महाग आहे.
ते कमी मध्ये असेल.
किती?
ते पण आहे ना, लेबल आहे प्रत्येकावरती.
खालची खालची
पण ह्याच्यात अजून एवढं
म्हणजे ती हायफाय आहे.
हम्म, मस्त वाटेल ना?
प्रॉपर व्हाईट.
माझ्या वेळेला आपण घेऊया.
साऊथ इंडियन मध्ये ते येतात
ऑफ व्हाईट कलर वगैरे.
तशी नको तुम्ही सा-
मग कॉटन वगैरे घेणार ना, त्याच्यामध्ये व्हाईट येणार.
त्यालाच सिल्वर बॉर्डर येते व्हाईट मध्ये, पण सिल्वर बॉर्डर येते. मग तशी दाखवा ना.
बरोबर काढतात.
साऊथ
किती लेडीजचे चोचले आहेत तेच काय माहिती कशाला.
सिल्वर मध्ये.
का काय काटापदराची घेते व्हाईट मध्ये?
मावशीने दाखवली माहिती स्टार्टिंगला?
हा हा
व्हाईट साडी आणि त्याला सिल्वर होती बॉर्डर.
ओके.
तशी पाहिजे.
द्या इथे.
हा, ती
तशी बघायची आहे, म्हणजे बघूया.
तशी पण बघू.
ती
सिल्वर बॉर्डर मध्ये
हो ना,
ते तर पुरं ओल्ड फॅशन तुमच्या टायपाचं आहे.
अशी मीच बघितला नव्हती, तिने फोटो मला दाखवला होता असं.
तुमचा जमाना.
नाही, उठून नाही दिसणार.
आमचा पण नाही जमाना.
आमचा पण नाही जमाना.
कॉटनमध्ये वगैरे
आमचा पण नाही जमाना.
तर त्याच्यामध्ये पहिले दाखवलं, त्याच्यामध्ये पाहिजे, त्याच्यामध्ये दाखवलं.
तो बघ, तो बघ, तो जमाना कुठला?
तो मावशीचा जमाना.
काय हो, साडी म्हटलं व्हाईट साडी तू नंतर घे, तुला कधी घ्यायची.
हो ना, मग ही कशी नेसता पण येईल तिला.
फंक्शन्सला.
बेस्ट आहे हा.
हे आता कुठलाही आपला जो प्रोग्राम आहे बौद्धांचा, तेव्हा हे घालते.
घालताय, हा, नेसता येईल.
नाही तुटणार ते, तुटण्यासारखं नाही आहे.
हो, तुटणार काय? चोवीस तास घालून बसायचं आहे.
बसायचंय.
फक्त
तीन- दोन तासासाठी फक्त.
लग्न आहे तर थोडा त्रास तर सहन करायला लागेल ना.
पॉइंट आहे.
है ना, लग्न आहे तर थोडस त्रास तर होणारच, सगळं घालणार तर.
पण ते त्रास नाही जाणवणार.
नाही जाणवणार, नवरा असणार बाजूला, नवरा असणार पण बाजूला.
खुशी
त्या खुशीत सगळं विरघळून
हा ना.
हे बेस्ट आहे, वरची घे.
ती पण ओपन कर ना.
पण छान आहे.
पण छान आहे.
तीच आहे ती.
नाही, पण ही शुभ्र वाटते, ही शुभ्र वाटते, ती शुभ्र नाही वाटत.
हा, हीच आहे ती.
आणतोय ना, अजून आणायला गेले ना.
ही शुभ्र हा कलर वेगळा आहे, तो कलर वेगळा आहे.
वेगळी आहे आणि ही
तो बघ, तो हा शुभ्र वाटतोय ना, हा सफेद वाटतो.
क्रीम वाटतोय थोडं.
क्रीम, हा बरोबर.
तो क्रीम वाटतो, हा शुभ्र वाटतो.
पण छानच आहे.
ब्लाऊज असंच येईल मला. ब्लाऊज आहे ते त्याच्यात कसं आहे बघा तिकडे.
हा बघ, हा बघा.
हाताला तसं.
मस्तच आहे.
असा चांगला एवढेशी ब्लाऊज एवढीशी
वाव.
हा चांगला एवढा शिव असा आहे, हे एवढे येईल छान.
मस्त.
जास्त महागाची आहे ती. अडीच तीन हजाराची असेल.
नाही, त्याचं बिल नाही ना त्याच्यात.
बिल असेल ना त्याच्यावर. गोदाम मधून किती भेटले ना गोडाऊन मधून?
हो.
व्हाईट मध्ये कमी असतात.
तुम्ही इकडे यांना रोस्ट करायला आलात का?
एवढ्या साड्या.
नको ह्याच्यापेक्षा.
आपली बरी आहे ग एक म्हणायला गेलं.
बरी.
व्हाईट मध्ये ना.
बट त्याच्यापेक्षा तीच छान वाटते.
नाही, आता गोदामधून
व्हाईट मध्ये कसं आहे, जरासं सांभाळायला लागतं भरपूर असं आहे.
हे ना नंतर आहे ना, हे ना, हे फुलं आहेत ना काळी पडतात ना, मग साडी नेसायला इंटरेस्टच नसतो. हे काळे हा, ते रेशम आहे पण ते एकदम काळे पडतात.
नाही, ते जरी रेशम आहे ते.
ती फुलं आहेत ना
हो हो धुतल्यावरती तिथं त्या जाळीतच
जाळीतच काळे राहतो. ती पूर्ण प्लेन राहते चांगली, पण इथूनच काळी राहते.
तीच घे फायनल.
फायनल.
ती नाही तर तिच्या खालची.
खालची खालची नाही, खालची नाही, ही ही वरची वरची, हा वरची. पण ती खालची एकदम हे आहे, ही वाईट वाईट आहे एकदम.
हे बघा, इथे हे ते सगळं करून देणार.
फिनिशिंग करून देणार.
ते कसं गमाचे डाग वगैरे, हो हो गमाचे वगैरे असतात ना ते, गम-
साड्या वेळ आणि डिस्कशन करतोय आम्ही सगळे.
वाईट नाही.
समजत नाही आम्हाला.
इकडे पण आहे.
आणि ह्या लोक तर
मग आता ते किमतीवरती बघ, ऐकलं?
त्या लोकांना ते लोक डिस्काउंट नाही देणार आम्हाला.
आता आम्ही असं करतो ना.
किमतीवरती बघ.
विचार त्यांनी मावशीने जोक मारला. मावशी काय बोलते होत्या? नाही नेसवायची मग कुठे?
म्हणजे कोणती चांगली दिसणार ना?
दे बॅग पण.
गोल नाही नेसवायची मग काय नऊवारी?
नऊवारी नाही, ती बाजूला आमच्या इथे पवारी नाही ना, तिच्या मुलीला नेसवली होती.
बंगाली?
उजा नाही, बंगाली नव्हती. काय मस्त नेसली होती साडी ती.
तिचा फोटो दाखवा.
तिच्या ह्याच्यामध्ये असेल.
फोटो दाखवला मग तशी नेसली.
हा look.
काय नेसली होती साडी.
आमची मेकअप आर्टिस्ट सोनल चव्हाणची साडी, हेअर ड्रेसर, मेकअप सगळं मावशीचं सोनलच करणार आहे.
बंगाली टाईपच होती, पण वाटतच नव्हती ती. बंगाली टाईप होती, पण वाटत नव्हती. काय नेस म्हणजे लुकच छान वाटत होता तिचा त्याच्याने.
वाव, हा पण कलर मस्त वाटतोय ना?
पण त्याच्या एवढा नाही.
पण छान वाटतं.
हा आणि का-
इकडे बघा.
मला आवडला हा कलर, मस्त.
मस्त दिसते ना, छान दिसते, खरंच छान दिसते.
मस्त वाटतात दोन्ही कलर सूट होतात. तो- तो पण छान झाला सूट, हा पण सूट झाला.
ब्लाऊज बघायचं आहे.
गुलाबी कलरची साडी घेतली मावशीला, राणी कलरची, लयच भारी, गोल्डन आणि गुलाबी.
मम्मी सोनलला काय घेतलं?
आपली मावशी मावशी आहे ती आम- आप- मावशी, मी म- आणि दीदी.
तो ब्लाऊजचा कडका जरा फोटो तिकडे.
हा, मस्त कर मग जेव आणि झोप. हो.
आले.
त्याला घेऊन आणि मी एकटीच पुढे आली. हे लोकं असे माझ्याकडे
बघतात तू दुसरीच कोणतरी आहे.
मला मी वेगळीच काहीतरी दिसते, हे लोकं ओळखतच
सोनल का कमाल.
सोनल का कमाल, सच्ची मध्ये.
सुरेखान पण ओळखलं ना, अगं पिऊ आहे.
आता तर आणखीन भारी करेल. लग्नात तर एकदमच वेगळा मस्त. अगोदरच सगळं कर- करायचंय. अगोदरच एक महिना सगळा कोणता लुक करायचा आहे, कोणती हेअरस्टाईल करायचं, सगळं फायनल करून घेणार. म्हणजे एंड मोक्याला डायरेक्ट करायचं.
हिजाबाई मेकअप करायला पहिल्यांदा पाठव.
बघ, फोटो काढ.
लग्नाला मेकअप करायचंय म्हणजे
त्या पोरी आहेत त्यांना
घरात मेकअप करून निघायचं काय?
है ना?
हेअरस्टाईल होळी.
ते बॉर्डर लावायला सांग.
ही पण छान वाटते बघ.
ती अ, त्याची नाहीये, ते आतमध्ये गेलंय.
ते आतमध्ये, आतमध्ये.
आतमध्ये गेला.
नाही, पण छान.
ब्लाऊज, ब्लाऊज, ब्लाऊज आतमध्ये गेला.
खरंच छानच.
ब्लाऊज आतमध्ये गेला.
हा हा समजलं समजलं.
छान दिसते.
ब्लाऊज लावला ना.
दाखव तिला.
भरलेले असे म्हणजे मध्ये मध्ये जे डॉट असतात ना मोठे
जास्त भरलेलं नाही हो चालत, ते कमी चालते म्हणजे नाही ठेवत.
मध्ये मध्ये असे डॉट भरलेले असतात बघा, मोठे मोठे जरा असतात ते.
ते रिच नाही वाटत. ते सिम्पल सोबर आहे ना असं.
छान आहे.
कसं याच्यामध्ये कसं तुम्ही सॅ- सॅटिनचा पेटीकोट घेणार ना, आणखी छान वाटेल.
हम्म, काढते.
सफेद मध्ये.
ही बरी वाटते.
नाही ना, मग
मला पण ही बरी वाटते.
त्याच्यापेक्षा मला ही बरी वाटली.
हा, काय माहिती लुक आलाय ह्याने ह्याच्यात.
कोण जाणे, पण त्याच्यापेक्षा मला ही बरी वाटली.
हा, कमी वाटलं ना तिकडे, यात तसं भ- वाटलं.
जास्त वाटतंय.
वाटतंय.
ना?
नेसवायची पद्धत वेगळी होती का काय होतं माहित नाही, पण हे भरलेलं वाटतंय.
जरा बरी
छान छान दिसले.
ही घातल्यावर छान वाटतं, हे खरं आहे. तर मला ती नाही एवढी आवडली, पण ही मला आवडली.
हा, मग नको, हे हेच घे.
नेसल्यावर मस्त.
हा, बाजू बाजूला होतो.
सफेद मध्ये दुसरा अजून बघा ना व्हरायटी.
नाही ना, ताई, कसं बनवून घ्यायला लागतं.
लिमिटेड बनवून घ्यायला लागते बघा.
बनवून घ्यायला
सर्व दुकानदार तर ठेवत पण नाही
कोण ठेवत पण नाही.
काय?
हे व्हाईट वाले
व्हाईट साड्या, व्हाईट साड्या खूप चालतात व्हाईट.
नाही नाही ते
ते कॉटन वगैरे भेटणार तुम्हाला, हे व्हरायटी नाही भेटणार असं आहे.
डिझायनर मध्ये भरपूर लिमिटेड असते. मी तर रोज रोज नवीन पीस बनवून घेतो याच्यात.
ती ताईकडे आहे ना ग तुझ्याकडे अशी तू गावाला घातलेली?
ह्यांना पण दाखव मध्ये मध्ये.
बघा.
किती छान वाटते, मला तर खूप आवडते.
मला पण मस्तच दिसते बघ ना.
गेल्यानंतर अजून चांगली
असं वाटतं की ही नेट आहे, बट आणखी वेगळं.
हा. वेगळंच वाटतं.
फिनिशिंग पण येते ना.
हा.
हे कसं रफली आहे दाखवायला.
हा.
रफ आहे.
दिसते, छानच दिसते.
कुठे तुम्हाला दररोज घालायचंय, कधीतरीच होणार आहे.
बरोबर बोलल्या त्या.
हे फोटो घालायचे?
नाही, व्हिडिओ माझा फोटो कुणाला जायचा आहे?
सर्वांना कॉफी बोलून आता.
हो हो.
तुला काय वडापाव?
वडापाव.
एक वडापाव फक्त.
तुला कॉफी नको ना?
नाही.
दोन वेळा.
सुकी चटणी मला चहा कॉफी
जे पाहिजे ते सांगा.
ओ, वडापाव मागवा, वडापाव.
सर्वाला वडापाव.
हा, हा.
आठ पहिले, नंतर कॉफी मागवते.
हा हा पहिला वडापाव मागवा, मग कॉफी मागवा, जा.
तो हमने चौथा सुखा चटणी अलग से ही देना, आठ अलग अलग दे.
ते हे लोक कॉम्प्लिमेंट देतील तेव्हा ह्यांना पण दाखव.
हो हो.
हीच घे, हीच घे.
सर्वांच्या दाखवा.
हीच घे, हीच घे, हीच घे. हा, हीच घे. ही भारी आहे, भारी.
नाही, भारी.
मावशा बोलल्या माझ्या.
Like looking princess.
Oh my God.
ना प्रिन्सेस.
असं डिस्कशन चालू आहे. एक तर एवढं लग्नासाठी रेडी होते मी आणि ह्यांना वडापावची पडली आहे.
त्याला सांगून जातो मी एक पंधरा वीस हा, एक
काय करू?
नाही, ट्राय करूच नकोस.
नको try. ओ थांबा ना. तेवढं डिस्कशन चालू आहे माझ्याबद्दल. बोल मावशी, काय?
ही प्रिन्सेस सारखी साडी दिसते, हीच घे.
गाईज, कमेंट करून सांगा तुम्हाला हा आवडला का?
फायनल, फायनल.
बाबांना आवडली? चला, final.
जास्त भेटले साडीवर.
हो, खूप लाईक भेटले. सगळ्यांनी लाईक ह्याच साडीला दिले, दुसऱ्या साडीला लाईक नाही केले.
गोरीला झोपणार आहे.
हो.
हे बोलतात बुक करा. बुक करायला पहिले नवरा बुक करू दे. हिची बारी, माझं झालं नेसून, आता हिची बारी, मावशीची बारी.
कोमलची हाईट आहे म्हणून एकदमच भारी दिसते.
नाही, आणि ती गोरी पण आहे ना.
कोमलचं लुकच प्रिन्सेस सारखं वाटत, एकदम प्रिन्सेस वाटत.
वाटत खरंच असं घेतली साडी तर लग्नात सफेद नेसायला.
येस, आपण घालूया, नेसूया, हिच्यामुळे घालूया. बोलते मी.
ए, तू पण असंच कर घे, हेच असंच पार्टी,
Yes. आणि असं पाठी ना ते आपण ते व्हाईट लावूया. सांगणार नाही अ, ह्याच्यामध्ये पण आम्ही काहीतरी व्हेरिएशन करू, नाही तर कॉपी करतील माझं. माझा ट्रेंड फॉलो केला पाहिजे लोकांनी, असं मी काहीतरी वेगळं करणार. खरंच छान वाटतंय.
ते हे जरा फोल्ड नीट व्यवस्थित
मावशीला पण आव- खूप सुंदर दिसतंय मावशीला पण.
जाते.
आपल्याला पदर काढायचा आहे, पदर काढायचा आहे, पदर काढायचा आहे. आता पदर काढून दाखवा जरा त्याच्यावरती.
मला
चार वाजले, चार वाजले.
चला, आता वडापाव खा.
अहो, माझं लेक सहा वाजता सुटणार आहे, लवकर करा.
मला पण.
साड्या घ्यायच्या आहेत.
आपण खाऊया.
हा, मग साड्या.
मी खिचडी खाऊन आली आहे.
हळदीला हा, मग
ही पण.
हळदीला बसला.
कुठला कलर आवडला?
ऑलरेडी तुझ्याकडे.
कोणता? ब्लू, ब्लू, ब्लू. बाबा, साड्याच साड्या. साड्या बघून आता मला
काय साड्या मग
ही चंद्रकोर मध्ये आहे बघा.
चंद्रकोर मधली पण आहे बघा. हा पण घ्या चंद्रकोर.
चालते ना.
हातातला पिंक खाली.
हा.
तेवीस साड्या एवढ्या कोणाला भेटली?
हे बघा, पण हे पण छान आहे बघा.
आम्ही आजीसाठी आणि मावशीसाठी घेतले दोघांना. हा कलर.
मावशीला, मावशीला आणि ही
आईला, म्हणजे यांच्या मम्मीला आणि यांच्याच मावशीला.
म्हणजे दोघींचं कॉम्बिनेशन झालं ना, हे इकडे, हे इकडे, असं केलं.
त्यांचं साडे संपतच नाही, खरंच वैताग आला आता मला.
अशीच बघ किती सुंदर दिसते ती.
सोनलचे फोन्स येत आहेत की येऊ का? छकुली विचारते येऊ का? मी बोलले आता नको, आता बरं आम्ही येतो.
त्यांना बारीक डिझाईन.
झालं, द्यायचंच मानपानाला एवढ्या साड्या लागतात बाबा. वा, मला टॅटू.
ही एवढी चांगली चांगली डिझाईन आहे, नको मला, मस्त डिझाईन, रॉयल डिझाईन आहे.
बघा तर, मस्त आहे ती डिझाईन. की हळदीत स्टार्टिंगला आणि पूजेला काय घालणार, नेसणार?
हळदीचा दिवस आहे तो.
हा दोन नंबर.
दोन नंबर.
ऑलरेडी कोणाला तरी द्यायला घेतले.
घेतलेत हो, ते घेणे घेतलेले आहेत. सेट घेतलाय द्यायला.
ठीक आहे, हळदीला ही पण चालेल तुला.
लावायला हळद.
बाबूदा ठेव.
ठीक आहे बाई.
एवढा डिस्कशन आणि मला खरंच आता झोप आली आहे. कसं माझं असं मी क्विक क्विक करणार आहे.
आणतायत ती लोक.
माझ्या वेळेला एवढा टाइम नाही लावायचा, क्विक क्विक करायचं.
लय टाइम लागेल तेव्हा तर अजून.
झोप येते.
तेव्हा ताईला आम्ही लुटणार लुटणार असे.
हे भगवान, मला तोपर्यंत कमवावं लागेल.
अशी लुटणार लुटणार, तुला लुटणार.
चालेल, मावशांसाठी काय आहे, जान भी हाजीर आहे.
मावशी आहे.
तेच ना, जान भी हाजीर आहे.
मावशांना किती? दोन दोन तीन तीन हजाराच्या साड्या.
हो मग.
अच्छा, मग तीन हजाराची एक साडी हा.
तुला पाहिजे ती घे बाई.
नाही, त्या साड्या नाही, लेहंगा घालणार आहे. नेस- लाग- हा. दोघी पण लेहंगा वेअर करा, तू पण. Oh God.
पडेल नाही कुठे तिला पडायला लागेल, बघ, शोधायला लागेल. ताई कुठे गेली, ताई कुठे?
तुम्ही स्टेजवरच उभे राहा ना, आपलं स्टेज मोठा असेल.
तीनच साड्या आणल्या. Only one two three. हे बघ, आली ना पिवळी साडी.
गडा हे बघ, ही मस्त आहे.
हे बघ.
हे बघ, बँडवाले मॅचिंग मॅचिंग.
मस्त आहे.
मला भाऊची साडी
ती नंतर
हळद लागली.
त्याची आंघोळ होईल तेव्हा.
पीस आहे का ह्याच्यात?
मग घेऊन ठेवा मामी तुम्ही.
सेम पीस पाहिजे तर भेटेल.
हा, सेम पीसच.
सेमच पीस येईल.
टीम ए आणि इथे टीम बी. बिग बॉस मध्ये कसं टीम ए आणि टीम बी आहे, तसं इथे पण टीम ए आणि टीम बी आहे. ऑब्विसली सगळ्यांचे चॉईस वेगवेगळे असतात, तर थोडेसे क्लॅशेस होतातच चॉईसेस. बट ही निक्कीवाली टीम आहे नुसती आमचं.
सेम पीस येईल.
ही निक्कीवाली टीम आहे. पाहिजे पाहिजे. बाई, काय हा प्रकार?
कोणाला पाहिजे तशी साडी? मिक्की सारखं नाही फालतू आम्ही घेतली ना ती काय पिवळी साडी.
पॉइंट.
जान्हवी कोण आहे?
No no waste, no waste.
Janhvi माझी मैत्रीण आहे.
बिचारी वर्षा उसगावकरला भांडायला पण येत नाही.
येत नाही. ती फक्त शब्द सुंदर हेच असे एकदम मराठी उच्चारत असते. तू बोल ग, तुला काय बोलायचंय बोल, मी काहीच बोलणार नाही. आमचं झालेलं आहे शॉपिंग करून, आता बिलिंग होणार आहे. बघू आम्हाला किती डिस्काउंट देत आहेत.
पंधरा आणि दोन सतरा, बरोबर? अरे उधर ही बनवा ना.
ओढाच भर होई तो बोला यार.
पाच, दहा, दहा झाल्या.
फायनली झालेली आहे शॉपिंग आमची. हे दिव्या एनेक्स या शॉपमधून. कोणाला माहिती नसेल तर डोंबिवली ईस्टला आहे ब्रिज, आपला लास्ट ब्रिज असतो ना, त्याच्या बाहेर कॅम्ब्रिज वगैरे आहे ना ते बाजूला इकडे.
शिवाजी पुतला फेमस आहे.
हा, बाजूला.
शिवसेना.
आहे शिवसेनाचं शाखा आहे इथे, त्याच्या बाजूलाच आहे. तर लग्नाचा बस्ता वगैरे असेल, काही असेल तर नक्की या इथे शॉपिंग करा. आणि आम्ही तर केलेली आहे. तर काहीच माझं नव्हतं, हे माझ्या मावशीचं होतं बस्ता. माहिती आहे खूप लोकांना असा प्रश्न पडलेला, खूप मला इन्स्टावर मेसेजेस आले, मी स्टोरी पोस्ट केली की कोमल तुझं लग्न आहे का? तर माझं लग्न नाही आहे. माझं जेव्हा असेल तेव्हा डेफिनेटली मी सांगेन. बट आता ज्यांचं असेल त्यांनी नक्की या आणि खूप सर्व्हिस छान आहे. अ, एवढा त्रास दिला आम्ही या लोकांना तरी त्यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला सगळ्या साड्या वगैरे दाखवल्या आणि सगळ्यांना आवडीचा आम्ही साड्या घेतलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला. Bye guys.